नमस्कार. बाकी काही नाही, मुसलमान आहेस ना तू. बाकी काही नाही, मुसलमान आहेस ना तू. नव्यानेच व्हावा साक्षात्कार, तसं स्वतःला मोकळं केलंस तू नात्यातून. बाकी काही नाही, मुसलमान आहेस ना तू. नव्यानेच व्हावा साक्षात्कार, तसं स्वतःला मोकळं केलंस तू नात्यातून. आणि चालू लागलीस घर वापसीच्या दिशेने, आणि चालू लागलीस घर वापसीच्या दिशेने. मी घट्ट जखडलेला तिथेच नात्याच्या पाळामुळांशी, मी घट्ट जखडलेला तिथेच नात्याच्या पाळामुळांशी. लव जिहादच्या भयकंपित चिथावणीखोर घोषणा कानाआड करत आपण एकत्रच तर ऐकत होतो सुफी काव्यातील बंदिशी. लव जिहादच्या भयकंपित चिथावणीखोर घोषणा कानाआड करत आपण एकत्रच तर ऐकत होतो सुफी काव्यातील बंदिशी. अनुभवत होतो सुरांच्या धर्माचं अद्वैत कालपर्यंत, अनुभवत होतो सुरांच्या धर्माचं अद्वैत कालपर्यंत. मंदिर मशीद दिंडी वारी, मंदिर मशीद दिंडी वारी, नमस्कार अजान, रोजा खानपान उपवास रमजान, समजून घेत होतो गंगा जमुनी तहजीब, समजून घेत होतो गंगा जमुनी तहजीब. हिणकस अस्मिता जपण्याच्या या कट्टर काळात, हिणकस अस्मिता जपण्याच्या या कट्टर काळात कालपर्यंत. विखार तेढ दुही द्वेष, विखार तेढ दुही द्वेष, मायूस करणाऱ्या प्रश्नांच्या वावटळीने ढवळून निघणाऱ्या भोवताला सुद्धा शोधत राहत होतो आपण औदार्य करुणेचे असीमित अवकाश कालपर्यंत. मग आज मला भनकही लागू न देता तू कधी सामील झालीस समाजकंटकांच्या ध्रुवीकरणाच्या कटात? मला भनकही लागू न देता तू कधी सामील झालीस समाजकंटकांच्या ध्रुवीकरणाच्या कटात? तुझ्या मनावरची माझी कधीही पुसली न जाणारी सावली नाहीशी व्हावी अक्षर चिन्हांसहित. तुझ्या मनावरची माझी कधीही पुसली न जाणारी सावली नाहीशी व्हावी अक्षर चिन्हांसहित. अशा दुभंग जाणीवा तरारून याव्यात तुझ्या मेंदूत, इतका कुणी केला तुझा ब्रेनवॉश? आणि चालू लागलीस तू बुजदिल मळलेल्या वाटा. जानेमन, तुझ्या काळजातून विस्थापित झालेला मी मात्र घट्ट रुजलोय इथे. तुझ्या काळजातून विस्थापित झालेला मी मात्र घट्ट रुजलो इथे, मशिदी बाहेरच्या मंदिराच्या पाराखाली.
जिथे दाखवू शकत होतो आपण एकमेकांच्या श्वासांवर अमर्याद हक्क. मरणप्राय अवस्थेत आठवत बसलोय तुझ्या जिवंत मोहफट आठवणी. मरणप्राय अवस्थेत आठवत बसलोय तुझ्या जिवंत मोहपट आठवणी, ज्या द्यायच्या मला समज मी माणूस असण्याची, ज्या द्यायच्या मला समज मी माणूस असण्याची. येतेस ना? बेबाक वाटांवरील सलोख्याची चळवळ चालू ठेवायची आपल्याला. बेबाक वाटांवरील सलोख्याची चळवळ चालू ठेवायची आपल्याला. तू येतेस ना? तू येतेस ना? धन्यवाद.
हिंदू मुस्लिम सौहार्दाचा आणि सलोख्याचा एक वेगळा आविष्कार या कवितेतून आपल्याला झालेला दिसून येतोय. यानंतर मी पुन्हा एकदा प्रदीप कोंकरे यांना पाचारण करत आहे. त्यांनी आपली कविता या ठिकाणी सादर करावी.
कवितेला शीर्षक नाही आहे. मालडब्यातली कुण्या हसऱ्या चेहऱ्याची तात्पुरती ओळख हीच काय ती आपल्या अस्तित्वाची ठळक रेष. की मालडब्यातली कुण्या हसऱ्या चेहऱ्याची तात्पुरती ओळख हीच काय ती आपल्या अस्तित्वाची ठळक रेष. LICच्या एजंटनं दाखवावं लाईफ टाईम स्वप्न इतकी भीती क्वचित कुणाची. नाईट स्कूलच्या बेंचवरची तंबाखूची पिचकारी नि कर्कटकनं खरवडलेली आईवरची प्युअर शिवी एवढं तंदुरुस्त शिक्षण आपलं. की नाईट स्कूलच्या बेंचवरची तंबाखूची पिचकारी नि कर्कटकनं खरवडलेली आईवरची प्युअर शिवी एवढं तंदुरुस्त शिक्षण आपलं. मोहम्मद अली रोडवरचा चाचा म्हणतो, इतना टेन्शन नहीं लेने का, दुनिया बड़ी मादरचोद है, सॉरी बोलने वाले तुम कौन हो भाई. इतकी सिंपल ओळख दुनियेशी. एसटीच्या खिडक्यांची दीर्घ थरथर नि बाजूला बसलेल्या म्हाताऱ्याची खांद्यावर लवणलेली मान एवढाच काय तो आधार आपला कुणाला. की एसटीच्या खिडक्यांची दीर्घ दीर्घ थरथर नि बाजूला बसलेल्या म्हाताऱ्याची खांद्यावर लवणलेली मान एवढाच काय तो आधार आपला कुणाला. ट्रक ड्रायव्हरची लांब पल्ल्याची अनोळखी डीम लाईट साथसंगत नि अंधार करून उरणारी एकाएकी स्तब्धता इतकंच काय ते रितेपण प्रत्येक थांब्याचं. नाव तेवढं विचारायचं राहून जातं दरवेळी इतकीच उणीव चरित्राची. लाईटीच्या खांबावर कुत्रा करतो वर ढ्यांग इतकं अबाधित स्वातंत्र्य आपलं नि रस्त्यांना चिरत नेणारी अविरत धावपळ इतकी प्रामाणिक पायांची दृढ वणवण. की लाईटीच्या खांबावर कुत्रा करतो वर ढ्यांग इतकं अबाधित स्वातंत्र्य आपलं नि रस्त्यांना चिरत नेणारी अविरत धावपळ इतकी प्रामाणिक पायांची दृढ वणवण. दुःखाची निर्वाणकळ पोटात इतका शांत गळफास उर्वरित वर्षांचा.